जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हिवरापहाडी, इयत्ता 5वी. पहा मुलांनो, हे काय आहे?
सायकल.
आपण कशासाठी वापरतो सायकल?
एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी.
एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी आपण सायकल वापरतो. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी भरपूर वाहनं आहेत, परंतु आज आपण सायकल वापराचे काय काय फायदे आहेत हे माझ्या विद्यार्थ्याकडून ऐकणार आहोत. तर ऐकूयात सायकल वापराचे काय काय फायदे आहेत ते.
थोड्या दूर सामान नेता येते.
थोड्या अंतरावर थोडंसं सामान आपल्याला वाहून नेता येतं. हां.
प्रदूषण होत नाही.
सायकलमुळे प्रदूषण होत नाही. हां.
वेळेची बचत होते.
वेळेची बचत होते. हां.
स्वावलंबन.
स्वावलंबन. आपल्याला थोड्या अंतरावर जर जायचं असेल तर कुणालाही म्हणायची गरज पडत नाही. आपण आपलं स्वतःहून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी, म्हणजे स्वावलंबनाची सवय लागते.
वाहनांची गर्दी होत नाही.
वाहनांची गर्दी होत नाही. आत्ता सध्या रस्त्यावर खूप वाहनं आहेत आणि मोठे मोठे वाहनं असले की रस्त्यावर गर्दी होते, परंतु सायकल छोटी असल्यामुळे वाहनांची गर्दी होत नाही.
पैशाची बचत होते.
सायकलला पैसे कमी लागतात आणि इंधन पण लागत नाही, त्यामुळे पैशाची बचत होते.
शारीरिक व्यायाम होतो.
सायकल चालवल्यामुळे आपला शारीरिक व्यायाम होतो.
छोट्या जागेत ठेवता येते.
सायकल छोटी असल्यामुळे आपल्याला सायकल ठेवण्यासाठी छोटी जागा लागते, म्हणजे आपल्याला सायकल छोट्या जागेत ठेवता येते. अशा प्रकारे सायकल वापराचे विविध फायदे असल्यामुळे आपण शक्यतो जास्त प्रमाणात सायकलचा वापर केला पाहिजे. आलं लक्षात सायकलचे काय काय फायदे आहेत ते? छान.